नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण गुरुमंत्राची शक्ती काय असते, गुरुमंत्र काय असतो आणि गुरुमंत्र का घ्यायचा या संदर्भात सखोल चर्चा करणार आहे. खरं पाहिलं तर अध्यात्मात प्रगती करण्यासाठी किंवा अध्यात्मातल्या ओढीपोटी आपण अनेक प्रकारचे मंत्र, अनेक प्रकारचे उपदेश ऐकत असतो, जपत असतो, परंतु याला मनमानी भक्ती म्हणतात. तुमच्या मनात आलं, तुम्हाला मनाला वाटेल तसं केलं. जसं की ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही तुमच्या मनानं करताय, परंतु हाच जर मंत्र गुरुनी दिला तर तो अत्यंत प्रभावशाली असतो. म्हणजे गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय जी भक्ती केली जाते तिला आपण मनमानी भक्ती असं म्हणतो, आणि गुरूंच्या मार्गदर्शनाने जी भक्ती केली जाते त्याला गुरुमार्गी भक्ती असं म्हणतात. गुरुमंत्र हा श्रेष्ठ का असतो? खरं पाहिलं तर गुरुमंत्र हा मोक्षाचं द्वार आहे, मोक्षाचा कारक आहे. तुमच्या शरीरामध्ये सुप्त चेतनेला जागृत करण्याचं सामर्थ्य गुरुमंत्रात असतं. शरीरातील 7 चक्र, कुंडलिनी शक्ती या सर्व गोष्टी ओपन करण्याचं सामर्थ्य गुरुमध्ये असतं. परमेश्वराचा साक्षात्कार करण्याचं सामर्थ्य गुरुमंत्रात असतं. त्या मंत्रामध्ये जी देवता आहे त्याचं दर्शन देण्यापासून ते सिद्धी प्राप्त करण्यापर्यंत सामर्थ्य त्या गुरुमंत्रामध्ये असतं. आता गुरुमंत्रामध्ये एवढं सामर्थ्य का असतं? याचं कारण की गुरुनी स्वतः त्या मंत्रावरती कार्य केलेलं असतं, तो मंत्र सिद्ध केलेला असतो. म्हणजे गुरुनीसुद्धा त्यांच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ते केलेलं असतं आणि स्वतःची शक्ती त्यांनी कळत न कळत त्या मंत्रामध्ये समाहित केलेली असते. आणि म्हणून गुरुमंत्र हा सर्वश्रेष्ठ मंत्र असतो. किंबहुना गुरुमंत्र इतकं शक्तिशाली काहीच नाही. आणि गुरु जोपर्यंत त्या मंत्राला शक्ती देत नाहीत तोपर्यंत त्या मंत्राला शक्ती येत नाही. जसं की तुमच्याजवळ दीपावलीमध्ये तुम्ही जे फटाके उडवता, असा भला मोठा फटाका तुमच्याजवळ आहे आणि परंतु त्याला तुम्ही अग्नी लावू शकत नाही तर काही उपयोग होऊ शकत नाही. तसं गुरुमंत्र हा अग्नीचं काम करत असतो. तुमच्या शरीरामध्ये विराजमान शक्तींना जागृत करत असतो, तुमच्या चेतना जागृत करत असतो, तुमच्या चेतनेचे स्वर जागृत करत असतो. आणि गुरुमंत्राविषयी सांगणं म्हणजे एवढ्या थोड्या वेळात नाही सांगता येणार, इतका गुरुमंत्र श्रेष्ठ असतो.
आणि हा परंपरेमधून आलेला गुरुमंत्र असतो. जसे की तुमचे गुरु आहेत, त्यांचेही कोणीतरी गुरु आहेत, परत त्यांचेही काही गुरु आहेत. गुरु परंपरा असेल तर त्याला योग्य आहे. परंपरा असते ती चालत आलेली हजारो वर्षापासून. जसं काही संप्रदाय असतात आणि संप्रदायामध्ये दीक्षा दिली जाते, ही परंपरा असते आणि परंपरेची शक्तीसुद्धा त्या मंत्राला आलेली असते. मात्र गुरुंनी दिलेल्या मंत्रावरती तुमचा विश्वास हवा आहे, श्रद्धा हवी आहे आणि तुमच्यामध्ये ती तडपड हवी आहे तो मंत्र जपण्याची, तो मंत्र सिद्ध करण्याची. गुरु तर तुम्हाला एक चिनगारी, एक ठिणगी देत असतात अग्नीची, त्याला फुंकर मारून मारून जाळामध्ये तुम्हाला मोठ्या ज्वालेमध्ये प्रज्वलित करावं लागतं. त्यासाठी तुमच्या ठिकाणी श्रद्धा असावी लागते, विश्वास असावा लागतो. आणि खरोखरच माझं तर प्रत्येकाला विनंती असेल की जन्माला आलाय तर गुरु आपल्याला असावा आणि आपल्याजवळ गुरुमंत्राचा दागिना किंवा गुरुमंत्राची शक्ती, गुरुमंत्राचं कवच आपल्या शेजारी असावं, जवळ असावं. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा असलाच पाहिजे. मग तुमच्या इच्छेनं तुम्ही कुठेही जाऊ शकता, कोणताही गुरु करू शकता, हा विषय नाही. परंतु जीवनामध्ये गुरु हा असला पाहिजे, गुरुची शक्ती आपणास बरोबर असली पाहिजे. अनेक वेळेला गुरुमंत्र आपल्याला गुरुनी कानात सांगितलेला असतो आणि आपण तो मंत्र गुरु म्हणलेले असतात हा गुप्त ठेव, आणि कळत नकळत बोलण्याच्या ओघामध्ये आपण कोणाला तरी तो सांगून टाकतो किंवा तो कोणतरी ऐकतो आणि आपल्याला मग असं वाटतं की आता गुरुमंत्र आपला कोणीतरी ऐकला, आता हा सफल होणार नाही. पण असं काही नाही. मुळात भक्तीचा अहंकार येऊ नये, भक्ती ही एकांतात राहावी, भक्ती ही प्रायव्हेट राहावी, याचा खरा मूळ अर्थ असतो की तो गुरुमंत्र एकांतात करायचा असतो किंवा कानमंत्र दिला जातो. जरी याच्या पाठीमागं, कानमंत्राच्या पाठीमागं अनेक लॉजिक असले तर त्याच्या पाठीमागं एक कारण अजून एक महत्त्वाचं असं आहे की भक्तीचा अहंकार नाही आला पाहिजे, भक्ती एकांतात झाली पाहिजे, भक्ती प्रायव्हेट राहिली पाहिजे. म्हणून जरी कोणी गुरुमंत्र ऐकला किंवा कळत नाही का तुम्ही कोणाला बोलला तरी त्याचा निष्फळ होत नाही, कारण तो गुरुमंत्र शेवटी तुम्हालाच जपायचा आहे, त्याच्या शक्ती तुम्हालाच वाढवायच्या आहेत. आणि एकंदरच गुरुमंत्र हा प्रत्येकाने घेतला पाहिजे. आता अनेक संप्रदायाचे मंत्र असतात की आता समजा वारकरी संप्रदायातले लोक आहेत तर ते एकच तुम्हाला मंत्र देतील, परंतु असे पण असू शकते की जे परमेश्वर प्राप्त गुरु असतील किंवा ते शक्ती संपादन केलेले गुरु असतील तर ते तुम्हाला कोणत्याही देवदेवतेचे मंत्र देऊ शकतात, कारण त्यांच्याजवळ ती शक्ती आहे. जर मी फोर व्हीलर चालवू शकतो तर मी कोणत्याही कंपनीची फोर व्हीलर चालवू शकतो, ते टेक्निक असतं. त्यामुळं गुरु तुम्हाला कोणत्याही देवीदेवतेचा मंत्र देऊ शकतात, यावरती काही शंका घेऊ नका किंवा याच्याविषयी वाद पण घालू नका. फक्त गुरुमंत्र घेतल्यानंतर तो प्रामाणिकपणे जप करणं हे आपलं कर्तव्य आहे. तसंच अनेक शिष्यांना एक वाईट खोड असते, 1 वर्ष 6 महिने मंत्र जप करतात आणि ते बोलत असतात, आम्हाला काही अनुभव आला नाही, आम्हाला काही चमत्कार दिसला नाही, आम्हाला काही सिद्धी प्राप्त झालेली नाही. तर अशा लोकांनी मी एवढंच अस्सल मराठी भाषेमध्ये सांगेन की देव म्हणजे तुमच्या बापाची पेंड नाही. तुम्हाला कष्ट करावं लागेल, वेळ द्यावा लागेल, तरच या गोष्टी साध्य होतात. एक शेतीमध्ये पीक काढायचं म्हटलं तर त्याला कितीतरी दिवस जात असतात. एखादं लहान मूल मोठं होतोपर्यंत कितीतरी दिवस जात असतात, दिवस जायला लागतात. इथं काय चुटकीसरशी तमाशा नाही, पैसा फेको तमाशा देखो असं नाही. यामध्ये वेळ द्यावा लागतो, धीर असावा लागतो, त्याबरोबर श्रद्धा विश्वास ठेवायला लागतो. आणि हे जर तुम्ही केलं तर एक काळ तुम्ही शक्तिसंपन्न होतच असता, परमेश्वरा दर्शनही होत असतं आणि तुम्ही एक परिपूर्ण व्यक्ती होत असता. तुम्ही मानवी जन्माला आलाय त्याचं सार्थक होत असतं. आणि हा गुरु मंत्र, सर्वात महत्त्वाची गोष्ट, गुरु मंत्र हा तुमचा कोणत्याच जन्मामध्ये पिछा सोडत नाही. आत्ता जरी तुम्ही गुरु मंत्र घेतला असाल तर याचं कारण असं असेल की गेल्या जन्मीत सुद्धा तुम्ही मंत्र घेतलाच असाल, म्हणून गुरु मंत्र हा तुम्हाला मुक्त केल्याशिवाय तुमचा पिछा सोडत नाही. म्हणून गुरु मंत्र घ्या, जप करा, चमत्कार सिद्धी याच्या पाठीमागं न लागता गुरुनी जेवढं सांगितलंय तेवढंच करा. कारण मंत्र देण्याच्या काही पद्धती असतात, त्यामध्ये बीज असावं लागतं. कोणताही मंत्र देऊन चालत नाही, गुरुनी त्या मंत्रावरती कार्य केलेलं पाहिजे आणि तर तो मंत्र सिद्धीत जात असतो. तसेच गुरु मंत्र हा ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे, ज्याच्या त्याच्या कसोटीप्रमाणे प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. अनेक वेळा अनेक लोक म्हणतात मला हाच मंत्र पाहिजे, तर कदाचित तो त्याला लागू होणार नाही. किंवा काय काय म्हणतात मला हाच पाहिजे आणि त्याला तोच मिळतो, कदाचित त्याला तो लागू होत असेल. म्हणजे गुरु मंत्राविषयी तुम्ही काय हट्ट करू नका. तुम्ही एवढंच गुरूंना सांगा की मला आपण दीक्षा द्यावी, तुम्हाला गुरु देतील. त्याचबरोबर अनेक लोकांची आजपर्यंत खूप खंत होती, कितीतरी वर्ष झालं लोक पाठीमागं लागले होते की आम्हाला गुरु मंत्र द्या, गुरु मंत्र द्या, Guru Diksha द्या, आणि मी देत नव्हतो. कारण माझा एक नियम असायचा की तो पात्र पाहिजे, सत्पात्रालाच Guru Diksha दिली पाहिजे. आणि अशामध्ये बरेच दिवस लोक माझ्या पाठीमागं लागले होते, अनेक रखडले, त्रासले, रडकुंडीला आले, तर मी कोणाला Guru Diksha दिली नव्हती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये मला गुरूंनी सांगितलं की असं करू नको, मंत्र देतो म्हणजे तू भगवंताचा प्रसाद सर्वांना देणार आहेस, तो पात्र का अपात्र हे महत्त्वाचं नाही, प्रभूचं नाव त्याच्या तोंडात आलं पाहिजे. त्यानं भले तो मंत्र सोडून दिला तरी चालेल, काही दिवस तर तो जप करेल, देवाचं नाव तर आपण देतोय, त्याला दारूची बाटली थोडंच देतोय. त्यामुळं असं न करता तू गुरु मंत्र दे. त्यामुळं आज मला सांगायस आनंद होतोय की जर कोणाला Guru Diksha हवी असेल तर ती मी देऊ शकतो. आपण तसा या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला Guru Diksha नक्की मिळेल. तसेच दर महिन्यामध्ये आपलं ध्यानयोग शिबिर असतं, यामध्ये अत्यंत चांगल्या अनुभूती लोकांना आलेल्या आहेत, भक्तीमध्ये वाढ झालेली आहे, मन निश्चिंत झाले, आनंदी झाले, खूप काही बदल होतात. आणि हे ध्यानयोग शिबिर दर महिन्यामध्ये असतं. आता फेब्रुवारी महिन्याचं जे शिबिर आहे त्याचंसुद्धा रजिस्ट्रेशन चालू आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.